अष्टविनायकाचे स्थान असलेल्या मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरात अंगारिका चतुर्थी निमित्त श्रींचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्याचे पाहायला मिळाले असून यावेळी दिवसभरात सुमारे 1.5 लाख भाविकांनी श्री गणेशाचे दर्शन घेतले आहे.
सर्वच अष्टविनायक मंदिरांतून दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पहाटे 5 वाजेपासून मंदिराच्या प्रांगणात दर्शन रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. या वर्षात आलेला हा एकमेव अंगारिका चतुर्थी योग आहे. संपूर्ण दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रांग सुरू होती. चिंचवड देवस्थान ट्रस्ट तसेच मोरगाव ग्रामपंचायतच्या वतीने होणाऱ्या गर्दी नियंत्रणासाठी नियोजन सुरू होते. यावेळी सुपा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला. यावेळी गावातील प्रमुख रस्त्यांवर भाविकांच्या चारचाकी वाहनांच्या रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.